दापोली तालुक्यातील आगरवांगणी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी केली नाचणी लावणी. आगरवायंगणी पंचक्रोशी शिक्षण संस्थेची बहुजन हिताय विद्यामंदिर आगरवायंगणी ग्रामीण भागातील हायस्कूल असल्यामुळे ग्रामीण भागातील मुलांना शेतीच्या कामांची आवड निर्माण होईल व उद्याचे सुजाण शेतकरी होतील, याच उद्देशाने प्रशाळेतील मुख्याध्यापक आकाराम महिंद यांनी सहशालेय उपक्रम राबवित केली ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना मदत. सध्या पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांची शेतीच्या कामांची लगबग चालू आहे. शाळेची शेजारीच नाचणीचे शेत आहे. त्यामध्येच इयत्ता 8वी व 9वीच्या विद्यार्थ्यांना शेतात काम करण्याचा अनुभव व आनंद मिळावा यासाठीच प्रशाळेतील मुख्याध्यापक आकाराम महिंद, शिक्षिका जयश्री रिंगणे, शिक्षक शैलेश वैद्य व शिक्षकेतर कर्मचारी मधुकर पवार, प्रकाश महाडिक यांनी मुलांना शेतात नेऊन अनुभव दिला व स्वतःही गाणी म्हणत आनंद घेतला. विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केलेल्या उपक्रमाचे कौतुक संस्थेचे अध्यक्ष रमेश पवार, गावचे सरपंच व संस्थेचे सचिव संतोष आंबेकर तसेच संस्थेच्या इतर पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांनी यांचे कौतुक केले. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास न्यूज, आगरवायंगणी.